नमस्कार मित्रांनो, वनरक्षक भरतीचं अजून एक महत्त्वाचं अपडेट. तर मित्रांनो नाशिक या ठिकाणची मैदान चाचणीचे तारखा जाहीर झालेले आहेत मित्रांनो. पुरुष उमेदवार 5 किलोमीटर आणि महिला उमेदवार 3 किलोमीटर धाव चाचणीचे जे पण कार्यक्रम आहे ना मित्रांनो, त्याचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता 31 जानेवारीपासून तुमची मैदान चाचणी होणार आहे. 31 जानेवारी, 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी 3 दिवसामध्ये प्रोसेस कंप्लीट होणार आहे. लवकरच फायनल कट ऑफ लिस्ट इकडे जाहीर होणार आहे मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता 31 तारखेला 3 भाग करण्यात आलेला आहे मित्रांनो. सकाळी 7 वाजता बोलवण्यात आलेलं आहे, सकाळी 10:30 पण बोलवण्यात आलेलं आहे आणि दुपारी 2:30 वाजता. तर महिलांचा आहे मित्रांनो 31 तारखेला. तर अर्ज क्रमांक तुम्ही बघू शकता, तर त्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या 3 टप्प्यामध्ये बोलवण्यात आलेला आहे. 31 जानेवारीला ते क्रमांक बघून तुम्हाला जायचं आहे मित्रांनो. 1 फेब्रुवारीला पुरुष उमेदवार आहेत, फक्त एकच टायमिंग आहे, 1500 उमेदवार आहेत आणि 2 तारखेला जवळपास 3834 उमेदवार आहेत, तिथं पण 3 टप्पे पाडण्यात आलेले आहेत मित्रांनो. तर तुम्ही तुमचं अनुक्रमांक बघून त्याच टायमिंगला जावा मित्रांनो. ओके, तर नाशिकचं जवळपास 2 फेब्रुवारीला झाल्यानंतर 5 तारखेच्या आत फायनल कट ऑफ लिस्ट जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. 5 नाही तर 10 तारीख तर सहज जाईल मित्रांनो, कारण का पहिला मैदान चाचणीचे मार्क जाहीर करतात, नंतरनं टोटल, नंतरनं फायनल. 10 तारीखच्या आसपास 10 फेब्रुवारीपर्यंत इकडं फायनल कट ऑफ लिस्ट लागेल. तर वेळोवेळी आम्ही तुम्हाला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. फक्त तुम्ही काय करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं तर वनरक्षक भरतीला वजन किती पाहिजे, भरपूर उमेदवारांचे मेसेज, तर यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये तो व्हिडिओ मिळेल. तसेच मित्रांनो शासकीय वैद्यकीय प्रमाणपत्र नसेल तर अपात्र ठरवत आहे, त्याचाही मी व्हिडिओ बनवला आहे, तो पण व्हिडिओ तुम्हाला तिथंच मिळणार आहे. स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये मिळेल. आणि मित्रांनो उमेदवारी मोठ्या प्रमाणे गैरहजर आहेत चंद्रपूरला तुम्ही बघू शकता, त्याचाही अपडेट मी दिलेला आहे. तर वनरक्षकचा लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. फक्त तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून मी वनरक्षक भरती, पोलीस भरती कुठलाही अपडेट आला की व्हिडिओ अपलोड केलं तोही माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे मित्रांनो. ओके, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. Thank you for watching my video. Bye.